अंजली दमानिया यांनी एक पत्रकार परिषद घेत एक मोठा दावा आणि एक मोठा खुलासा धनंजय मुंडे यांच्या विरोधात केला आहे. त्यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे की धनंजय मुंडे यांनी काय काय घोटाळे केले आहेत हे सगळं काही माझ्याकडं आहे. तुम्ही इथं बघू शकता, जवळजवळ नॅनो युरियाची जी बाटली आहे लिक्विडमध्ये, त्याच्यामध्ये जवळजवळ ती स्वस्त मिळते, 99-100 रुपयाला बाटली मिळते, पण ती विक्री करतानाच घेतानाच 220 रुपयाने घेतली आहे. जवळजवळ 120 रुपयाचा सरकारने जादाचा भाव लावून ती बाटली घेतली आहे. त्याचबरोबर जो फवारा पंप आहे त्यामध्ये देखील जास्तीत जास्त दर लावले आहे. तो पंप जवळजवळ 2600 2500 या दरामध्ये घेतला आहे. त्यामुळं धनंजय मुंडे यांनी जवळजवळ 300 कोटीचा घोटाळा केला आहे असा देखील आरोप ज्या अंजली दमानिया आहेत यांनी केला आहे. त्याचबरोबर त्यांनी म्हटलं आहे की लवकर लवकर धनंजय मुंडे आहेत यांचा राजीनामा सरकारने घेतला पाहिजे असा देखील दमानिया यांनी म्हटलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की कारण सरकार ज्यावेळेस अंजली दमानिया यांनी ज्यावेळेस आरोप केले त्याचबरोबर त्यांनी कापसाच्या बॅगेचे देखील अगोदरच पैसे दिले आणि असे देखील अनेक घोटाळे आहेत असा देखील आरोप त्यांनी केला आहे.